बोटचेपीपणा आहे. आणि असं असेल ना तर तुम्ही त्या कर्तव्याशी बांधील राहा, नाहीतर राजीनामे द्या, जा घरी. कोणाला तुमच्या तुमच्या अशा दरिद्री वागण्याचा समाजाला त्रास होणार असेल तर आम्ही नाही तिथे will will fight. Shinde साहेब मला नाही नाही तो
ठीक, मी घेतलं ना, मी सगळं सांगतो.
नाही, नाही, एवढं सगळ्याचे मग आम्ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन माहिती मागतो, किती तुम्ही लिगल ओपिनियन घेतलेत आणि नाही घेतले तर तुमच्यावर कारवाई मागतो मग आम्ही. शंभर.
आपण जुते मारायचे. त्या दिवशी माननीय विधान भवनामध्ये बोललो की प्रधान सचिव फार मोठा माणूस, सिडको एमडी फार मोठा माणूस, आणि आमच्या आयुक्त का झाडू मारा हे शब्द मला वापरताना मला काय वाटलं नसेल. ज्या वेळेला आम्ही महापालिकेची अशी बाजू धरतो त्यावेळेला महापालिकेचे काही बेशर्म अधिकारी कोणातरी प्रेशरमध्ये येऊन जर त्या ठिकाणी अशा गोष्टी करत असतील, आम्ही नाही सहन करणार.
मागच्या वेळेस आपली चर्चा झाली ना, आपण ॲडिशनल
आता त्याचबरोबर लक्षात आलं की आता उदाहरणार्थ दिघ्याला त्या ठिकाणी जो भूखंड घेतला, आपण जर जाहिरात केली नसती म्हणजे एमआयडीसीनी, तर त्या माणसाने तिथे अर्ज केला नसता, त्याने तुम्ही पैसे स्वीकारले, करार झाला. तुम्ही महानगरपालिकेशी केलेला करार डिस्कंटिन्यू न करता तुम्ही तो दुसरा करार केला, त्यामुळे आता ती केस गेली, ती महा एमआयडीसीने कोर्टात नाही नेली केस, ती ती केस नाही आपल्या आपल्या जागरूक नागरिकांनी नेली.
खाजगी व्यक्तींना हां
जागरूक नागरिकांनी जरा प्लीज जरा if somebody want to talk discuss, तुम्ही कोर्टात ॲफिडेविट करा की जर का ह्या घटकाचं नुकसान झालं तर ती नुकसान भरपाई आम्ही देऊ. आणि मी जाधव साहेब जे मिनिट्स बनवतात त्यांच्याशी मी दोन दिवस बोललो, म्हटलं तो मुद्दा त्या ठिकाणी मला आला पाहिजे की he was trying to avoid it, परंतु I I insist on it की नाही, ते त्या ठिकाणी तुम्ही ॲफिडेविट करा. ते ॲफिडेविट केलं आणि कोर्टात दिलं तर कोर्ट सांगेल ठीक आहे, तुम्ही जर एमआयडीसीचं नुकसान देणार असेल तर महानगरपालिकेला तो भूखंड खाली करून ती इमारतीसहित देईल खाली करून.
खाली इमारती सहित.
आणि आता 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 बाब अशी आहे की आपल्या कुठे शाण्याने जो इटिंग लायसन्स दिला तो रद्द करा ना.
काय झालं पलांडे साहेब त्याचं पुढे?
त्याच्या संदर्भात आपण लिगल ओपिनियन मागितले.
कसला कसलं लिगल ओपिनियन मग तुम्ही भाषा
लवकर द्या, लवकर.
हो, मी बोललोय त्यांच्याशी, बोललोय वकिलांशी.
करता? हा, ऐकून घ्या जर एक जरा दोन मिनिट. पलांडे साहेब, जर आपण जरा गांभीर्यानं घ्या, आपला भाऊ किंवा चुलत भाऊ एक आपली बाजू मांडतोय, त्यावेळेला त्याच्या अपेक्षा आपल्या बाजूने तो आपण कोणी बोलावं. महानगरपालिकेला मिळालेला भूखंड एमआयडीसीच्या हलकट प्रवृत्तीच्या लोकांनी तो रिसेल केला, त्या ठिकाणी कोणी जर इमले बांधले आणि कोणी लायसन्स आपल्याकडे लायसन्स मागलं तर आपण आपल्या आपण त्याच्या विरोधात भूमिका घेतोय याची जाणीव आपल्याला असायला नको.
उद्याला या ठिकाणी महापालिकेच्या समोर कोणी जर पॅन्डल उभा करायला सुरुवात केला, तुम्ही का लिगल ओपिनियन घेणार आहात? हे हे तुमचं तुमचं जे समर्थन आहे ना, हे ऐकण्यासारखं नाहीये. आणि आणि माझी मागणी आहे हे तुम्ही
सस्पेंड करा त्यांना आणि आयुक्त साहेब रद्द करू,
आणि ज्या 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 कोणी घटकाने दिला लायसन्स ना त्याला सस्पेंड करा.
रद्द करू
ते त्या- हे करा, हे एम सी आपण बोलू, त्याच्यावर हे करा प्रोसेस.
नाही नाही, हे का
चौकस केली पाहिजे.
हा हा का विनोद चाललाय का रे? आम्ही
याची ओपिनियन मागवलेले आहेत का?
हे बघा, ही भाषा नाही वापरायची, पुन्हा सांगतो मी. आणि आयुक्तांकडे त्याला अशी तकलाद कारण नाही सांगायची, अदरवाईज मीटिंगमध्ये नाही बसायचं. मी सांगतो, हे तुम्ही बघा आता. ओके, त्या लोकांना मी कोण असेल त्याला त्याला लाज शरम असेल ना, त्यांनी नोकरी सोडून द्यावं इथून, महापालिकेतून. पण या सर्व्हिस रोडच्या बाजूला किती हॉटेल तयार झालेली आहेत, किती त्यांनी अलॉटमेंट केली होती, ती किती रद्द झाली आणि किती चालू झाली, काही बांधकाम अजून चालू आहे.
हे राहुल, मी मी मागे पण आपल्याला सांगितलं, लवकर हे एक्झरसाईज कंप्लीट करा. दोन्ही बाजूने जो साठ मीटरचा आपल्याला जो रस्ता आहे, कारण बऱ्याच ठिकाणी सर्व्हिस रोड झाले, काही ठिकाणी झालेच नाही, म्हणजे काही कंपन्यांच्या पुढे, तर तिथे सगळे हां
आपल्या काही सर्व्हिसेस आहेत ना, त्याच्यावरती त्यांनी जनरेटर बिनरेटर.
पूर्ण जे आहे अ, शिरीष, तुम्ही आणि हे तुमच्याकडे स्टेट डिपार्टमेंट पण आहे आणि हे तर जॉईंटली हा सर्वे करून घ्या आणि आपल्या जो राईट ऑफ वे मध्ये किती किती ठिकाणी काय काय झालेलं आहे.
शिंदे साहेब, माझा समज होता की बाबा एक इंजिनिअरिंग डिपार्टमेंट नालायक आहे तिथले एम I D C. म्हणजे I was not looking towards that Rathod ना त्याचं नाव, मी त्याच्याविषयी त्याच्याकडे नीट, परंतु नंतर मी जरा बारकाईने अभ्यास केल्यानंतर त्यावेळेला एक आरो होत आहे. म्हणजे आता बोरकर.